नमस्कार, मी Vasudev R Salvi. आता दोन तीन दिवस चार दिवस राहून मी आता परत चाललो आहे मुंबईला. आलो होतो वाले खारेपाटण बहिणीच्या गावी. तर आता आला खारेपाटण स्टेशन आणि आता आमचा चालला आहे परतीचा प्रवास, खारेपाटण टू भांडूप. आणि हे असं निसर्गरम्य आपलं कोकण पाहू शकता तुम्ही. सुंदर आपलं कोकण. आता मी आलो सकाळी दिवा गाडी पकडायला. दहाची गाडी आहे इथून दिवा खारेपाटण. अशा तऱ्हेने आपली आता दिवा गाडी सुटलेली आहे. हे बघा, आपला परतीचा प्रवास चालू.
चाय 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 घरगुती चाय, चाय घरगुती चाय,
ही आपली दिवा गाडी. आता आम्ही चाललोय खारेपाटण टू मुंबई भांडूप.
भेल मिक्स
आणि ही आपली सीट. ही आहे खारेपाटणाची नदी. राजापूर रोड, राजापूर रोड आला आहे, राजापूर रोड.
घ्या टेस्टी कुरकुरीत घ्या घरगुती चिवडे, चिवडा घ्या मालवणी. चाय घरगुती गावाला घरगुती चाय पिऊन बघा, आवाज येते कशी घरगुती आहे.
कसली आ घरगुतीमध्ये काय घातलं याच्यात?
घरगुती इलायची वाली, इलायची वाला चाय, इलायची आणि काय असं तुम्हाला ते कोणी सांगितलं
इलायची आणि काय? देवा, एक चाय द्यावा.
गावची मजाच वेगळी आहे बघा. लावणीच्या भांगे दिसतात तिकडे तुम्हाला, तिकडे लावणी लावतात लोक. आणि हा निसर्गरम्य असा आपला कोकण पाहू शकता तुम्ही, एक नंबर. त्यामध्ये आतमध्ये घरं. आता कुठला आला? विलवडे आला काय? तुम्हाला स्टेशन आलंय कुठलं तरी, बघतो कुठलं स्टेशन आलंय. गर्दी नाही एवढी. दिवा गाडी असते आपली, पॅसेंजर गाडी, एक नंबर, स्वस्त आणि मस्त. मालवणी बंगाली खाजावाले. कुठला स्टेशन येला? कुठला स्टेशन आहे हे? कुठलं स्टेशन आहे? सौंदळ. सौंदळ स्टेशन आहे इथे. स्टेशन काय दिसत नाही, सौंदळ स्टेशन आहे, पाहू शकता तुम्ही. कोकणातला बोगदा, असा केवढा मोठा बोगदा आहे बघा. हे बोगदा काढून आपली कोकण रेल्वे चाललेली आहे. कोकणातला मोठा बोगदा टनेल. आता आलं आडवली, आपलं आडवली स्टेशन आलं, आडवली स्टेशन. हा बारचा आपला निसर्गरम्य कोकण.
अरे नाही, वेरवली आली, वेरवली, सॉरी हा, वेरवली छोटं स्टॉप आहे वेरवली. त्या नवीन नवीन स्टॉप झाले त्यामुळे काय समजत नाही आता. गावाली पाऊस पण आला आता. इंडियन रेल्वे मडगाव, मडगावला गेले. आणि हे आहे आडवली स्टेशन, आडवली. लोक जलते जलते लोक. आणि हा आहे बाहेरचा नजारा. आता थोडा ऊन पण पडतो आणि पाऊस पण पडतोय.
खाऊ तुमका दाखवतो आता. अगं बाय, तो जो पेटव ना. मस्त पैकी आता एडिट करतोय आणि डायरेक्ट पोस्ट. माझं दाखव कोण व्हिडिओ काय तो.
सुंदर आपलं कोकण, सुंदर आपलं कोकण. इकडे पाऊस होता, आता इकडे ऊन पडलंय बघा.
दादा, आपण तो काल रात्री पोस्ट टाकला टाकला होत ना तो निसर्ग बनवला होता. अरे उद्या
कुठलं स्टेशन आला हे? स्टेशन आला कुठला?
निवसर.
निवसर. तिकडे तिकडे जा, त्या तालुक्याला
असे असे का व्हिडिओ काढताय?
युट्यूबला टाकायला.
अच्छा, युट्यूबला टाकायला असेल का ते?
काय निवसर स्टेशन आणि निसर्गरम्य असं आपलं कोकण.
दुकानाकडे बाजूक बघा, दुकान उघडी आहे.
आता आली रत्नागिरी रत्नागिरी स्टेशन दोन मिनिटात.
दिवा गाडीने खारेपाटण मुंबई प्रवास भाग पहिला. मी वासुदेव रामदास साळवी. प्लीज हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद. निसर्गरम्य असं आपलं कोकण आणि पावसाळी वातावरण तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. थोडा व्हिडिओ लेट झाला, त्याबद्दल क्षमा असावी, काही कारणास्तव. हा भाग पहिला आहे, अजून एक भाग होईल. रत्नागिरी स्टेशनवरून आल्या वाटतं, त्याच्या पुढचा अजून एक एक भाग होईल, तो पुढच्या याला दाखवतो. धन्यवाद.